इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथे 16 सप्टेंबर 2025 रोजी अधरवड कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान डॉक्टर उज्ज्वल सिंग गुलाबसिंग पवार, पशुवैद्यकीय अधिकारी, टाकेद बुद्रुक यांनी भूषविलं. कार्यक्रमाची सुरुवात सिद्धार्थ वाघ यांनी केली, तर प्रस्तावना प्रशांत बोराडे यांनी सादर केली. कार्यक्रमात पशुपालन व्यवस्थापन व आधुनिक पद्धती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. योग्य गोठा व्यवस्थापन, स्वच्छता, वायुवीजन, तापमान नियंत्रण तसेच हिरवा चारा, सायलेज व ड्राय फॉडर या चारा व्यवस्थापनाच्या तंत्रावर मार्गदर्शन झालंय. दुधाळ जनावरांचं संगोपन, दुग्धोत्पादन वाढवण्याचे उपाय या विषयांवर विनायक आठवले, मॅनेजर, स्वदेश फाउंडेशन इगतपुरी यांनी उपयुक्त माहिती दिली. त्यांनी गुणवत्तापूर्ण दूध उत्पादन, साठवण, शीतकरण व बाजारपेठेतील संधीबाबतही मार्गदर्शन केलंय. डॉक्टर सचिन वाघमारे यांनी पशु आरोग्य व या विषयावर सखोल माहिती दिली. जनावरांच्या सामान्य आजारांची ओळख, लसीकरणाचं महत्त्व, परजीवी नियंत्रण व आपत्कालीन उपचार यांवर त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय. तसेच कृत्रिम रेतन, उष्णचक्र ओळखणे, वासरांचे संगोपन आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्याबाबत माहिती देऊन पशुपालकांना जागरूक केलंय. कार्यक्रमात शाश्वत पशुपालन, पर्यावरण संरक्षण, स्वच्छ पाणी, ऊर्जा बचत, शेणखत व गोमूत्राचा जैविक शेतीतील उपयोग यावरही विशेष भर देण्यात आला. महिला व युवकांचा पशुपालन क्षेत्रात सहभाग वाढवण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. शासनाच्या विविध योजना, लसीकरण मोहीम आणि विमा योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन उपस्थित मान्यवरांनी केलं. यावेळी गायींसाठी जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला अशोक ढगे, माजी कुलगुरू, राहुरी विद्यापीठ, स्वदेशतर्फे अमोल लांडगे, डॉक्टर विष्णू वाडे, अनिल चोकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. बायफतर्फे संजय थेटे, प्रशांत बोराडे, सिद्धार्थ वाघ आणि मीना गांगुर्डे यांनी कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं. हा कार्यक्रम पशुपालकांसाठी ज्ञानवर्धक व मार्गदर्शक ठरलाय. नवनाथ बर्हे, विनायक बर्हे, बाजीराव बर्हे, त्र्यंबक बर्हे, हरिश्चंद्र लोते, कचरू ढोन्नर, जाधव बांडे, आघाण, बाळू लगड व महिला वर्गाच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. निर्भिड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी डॉक्टर अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.